शाहुवाडी तालुक्यातील प्राथमिक आणि माध्यमिक शाळांमध्ये वारकरी दिंडी सोहळा संपन्न झाला. रामकृष्ण हरी, ज्ञानोबा माऊली तुकाराम, विठ्ठल विठ्ठल विठ्ठला पंढरीच्या विठ्ठला या जयघोषात शालेय विद्यार्थ्यांनी आषाढी एकादशी साजरी केली. विठ्ठल रुक्मिणीचा वेश, हातात टाळ, मुखी विठुनामाचा गजर करत गावातून दिंडी काढण्यात आली. तालुक्यातील सरूड, बांबवडे, मलकापूर, करंजपेन, आंबा, शित्तूरबाळून, भेडसगाव आदी गावातील विद्यार्थ्यांनी आषाढी एकादशी साजरी केली. या चिमुकल्या वारकऱ्यांचे स्वागत प्रौढजनांनी केले. बीपीएनसाठी शाहूवाडीहून रमेश डोंगरे.